हॅलो, नमस्कार, मी सविता. सविताज लाईफस्टाईलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आणि व्हिडिओला आपल्या झालेली आहे सुरुवात. आता ही वेळ आहे संध्याकाळी 4ची. 4 वाजता मी पूजा मांडणी करण्यास सुरुवात केलेली आहे. आता मी मांडणी ही जरा बाजूला करत आहे, कारण देवघरामध्ये गुरुचरित्र पारायण लावल्यामुळं मी साईडला मांडणी करीत आहे. मांडणी माझी मी हॉलमध्येच करत आहे. तिथली जागा स्वच्छ पाण्याने पुसून घेतली आणि त्यानंतर चौरंग मांडून त्यावर कापड अंथरून घेतले आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ टाकून अष्टदल कमल काढून घेत आहे. आता इथे मला कलश सजवायचा होता, त्यामुळे कलश मी आधी खाली सजवून घेत आहे, नंतर मग चौरंगावर मांडून घेणार आहे. कलश जराशी मोठा घेतलाय कारण साडी नेसवायची होती म्हणून. आता त्याबरोबर मी काय केलंय, आतमध्ये पाणी घालून घेतले, हळदी कुंकू सुपारी ना एक ना रुपयाचं नाणं आणि त्यानंतर थोडेसे तांदूळ आणि एक फुल घालून घेतलेलं आहे. स्वस्तिक काढून आठही दिशांना हळदी कुंकाचे बोटे ओढून घेतलेत आणि त्यानंतर मग मी हे कलश सजवायला सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी कलशाला साडी घालून घेतली. साडी मी हातावरच बनवली आणि तशीच मग कलशाला घातली. त्यानंतर थोडेसे जेवढे माझ्याकडे दागिने होते तेवढे घालून घेतले. नंतर नारळ मांडून आणि त्यानंतर मग कलशाला मी मुकुटा बांधून घेतला आणि सगळा साज शृंगार करून नंतर मग मी हा कलश चौरंगावरती मांडून घेतला. हे मार्गशीर्ष महिन्यातले उपासना मी अगदी लहान असल्यापासून करीत आहे. जवळजवळ मी 6वीला होते तेव्हापासून हे महिन्यातील गुरुवार मी करायला सुरुवात केलेली आहे. तेव्हापासून तर आजपर्यंत मी माझे मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार माझे कधीच चुकलेले नाहीत. इतके लहान असल्यापासून मी ही सेवा करत आहे आणि त्याचं फळही मला चांगलंच मिळत गेलंय. आवाजात थोडासा बदल झालेला आहे ताईंनो, कारण सर्दी खूप आहे आणि थंडी पण खूप पडलेली आहे, त्याच्यामुळे सर्दीचा त्रास जरा होतोय, त्यामुळे जरा थोडंसं समजून घ्याल.
लहानपणी कसं ना अगदी मैत्रिणी करतात म्हणून आपण करत असतो, तसंच माझं पण झालं होतं. मैत्रिणींनी उपवास केला म्हणून मी पण उपवास सुरू केला. परंतु जसं जसं दिवस पलटत गेले तसं तसं याची अनुभूती आणि अनुभव चांगले येत गेले, त्यामुळे हे व्रत मी नियमित करत गेले. लहानपणी तर व्रताची कसलीच माहिती नव्हती, व्रताचे नियम वगैरे हे सगळं काही माहीत नव्हतं, तरी पण ते व्रत चालू केलं आणि देवीने पण ते व्रत मान्य करून घेऊन त्याचे चांगलं फळ मला दिलं. त्यामुळे हा मार्गशीर्ष महिना म्हणजे माझ्यासाठी सणवारापेक्षा काही कमी नसतो.
हे मार्गशीर्ष महिन्यामधील गुरुवार हे माझ्यासाठी नाही तर सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा असतो. त्या मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार आता जवळजवळ प्रत्येक स्त्रिया हे करत असतात. उपवास वगैरे अगदी लहान असल्यापासूनच मी करत होते, त्यामुळे उपवासाचं पण कधी काही वाटत नाही. तर पहा आता मी इथे काय केलं, दिवा लावून घेतलाय, कलशाची स्थापना करून घेतली आणि मग त्यानंतर गणपती बाप्पा, श्रीयंत्र आणि महालक्ष्मीची मूर्ती ठेवून घेतली. आता गणपती बाप्पाला आणि महालक्ष्मीला मी सकाळीच अभिषेक करून घेतलेला होता, कारण सकाळी देवपूजा करतानाच मी सगळ्या देवांना गुरुवारी अभिषेक करत असते. तसंच मी सगळ्या ह्यांना पण अभिषेक करून घेतला होता महालक्ष्मीला. मग आता फक्त मी मांडणी करून घेतली आणि नंतर मग रांगोळी काढून घेतली. जेवढं आपण इथे सजवू तेवढं आपल्याला छान वाटत असतं आणि प्रसन्न पण वाटत असतं. आणि कोणतीही गोष्ट जर मनापासून केली तर ती अतिशय सुंदर होत असते. तसं पाहिलं तर ही पूजा आता सकाळ सकाळच मांडायला पाहिजे, परंतु काय झालं होतं, आज गुरुवार असल्यामुळं आणि गुरुचरित्र पारायण लावल्यामुळं मला ते पण बरंच लय काम होतं आणि बाकीचं पण बाहेरचं बरंच लय काम असतं. म्हणजेच गुरुवारच्या सेवा, स्वामींचा अभिषेक, स्वामींची सेवा आणि त्यात गुरुचरित्र पारायण लावलेलं आहे. म्हणजे दत्त जयंती सप्ताह चालू आहे, त्याच्यामुळं हे पारायण मी चालू केलेलं आहे. म्हणजे सगळेच करत असतात, केंद्रात पण भरपूर हे पारायण करीतात, परंतु मला केंद्रात जायला जमलं नाही म्हणून मी आपल्या घरातच चालू केले. त्यामुळे माझ्या आवरावर भरपूर असल्यामुळं मी आला पूजा मांडायला जरा उशीरच झालाय, म्हणजे 4 वाजून गेलेले आहेत. तर पहा आता माझी पूजा मांडून झाली, त्याच्यानंतर मग रांगोळी वगैरे सगळं काढून झाली. आता आरतीचं ताट सजवून घेते आणि मग त्यानंतर आपल्याला कथा वाचायची आहे, परंतु मी काही कथा लगेच वाचणार नाही, जरा उशिरा वाचणार आहे. म्हणजे कसं होतं, आरती कथा झाली वाचून की आरती वगैरे सगळं संगच करून घेता येतं आणि सगळेच मग घरीच असतात, त्याच्यामुळे सगळ्यांनाच आरती सापडते. आणि आता जर वाचून घेतलं तर मग आरती संध्याकाळी करावी लागेल. म्हणलं चला मग आता सगळं आवरल्यावरच आपण स्वयंपाक वगैरे सगळं करून घेऊया आणि नंतर मग आरती करूया. तर पहा अगदी आज सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने मी मांडणी करून घेतलेली आहे महालक्ष्मीच्या गुरुवारांची.
हॅलो नमस्कार, मी सविता, savita's lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे आणि तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. आता मी पूजेची मांडणी वगैरे सगळी तयार करून ठेवली आणि सगळ्यात अगोदर तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. थोडीशी सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे आवाजात थोडासा बदल आहे, तर समजून घ्याल. चला आता पाहूया त्या दिवशी लावलेली रोपं थोडीशी बघूया कशी झालेत आणि काही लावायचे राहिले ते पण लावून देऊया. आयुष, हे दोन गुलाबाची रोपं घेतो वर.
हा आलोय आम्ही वरती. ही आहे माझ्या झाडांची लागवड. बस त्याच्यात टाक ना, त्याच्यात नाही याच्यात टाक. ही लावलेत मिरच्याची रोपं. ही आहे कोथिंबीर, ही आहे टोमॅटो.
कुंड्यात ना, कुंड्या लावून
हो काय करू आणि लाव, आण बरं पाणी.
बस बस.
त्याच्यात पण जिरलं जाणार. थांब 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 थांब. खुरपा कुठे आहे इथलं?
खाली.
खाली ना.
बबलू, आतमध्ये प्लेटीत ही आहे, हे नाहीत का धने हे करून ठेवलेले. किचनवर आहे, सापडायला काही.
त्या दिवशी गुलाबाची रोप आणलेली होती, तेवढे दोन लावून घेतले. त्यानंतर मग आता मला करायचा होता स्वयंपाक. अंधार पडायला लागलेला होता, म्हटलं आता स्वयंपाक आधी करून घेऊया आणि मग त्यानंतर आपल्याला पूजेला सुरुवात करता येईल. इथं काय केलंय, मी घेतलंय पोरांना मदतीला. चला म्हटलं मला थोडंसं हाताखाली इथं काय करू लागा, म्हणजे माझं काम पण काम सोपं होऊन जाईल, कारण आज नैवेद्य वगैरे सगळंच करायचं होतं. म्हणून मग बबलूला घेतलं ना आयुषला पण घेतलं, म्हटलं मदत करू लागायला मला चला. घासलेले भांडे बबलू लावून देत होता आणि मी घेतला होता कुकर लावण्यासाठी. पटकन असा कुकर लावून दिला आणि त्यानंतर मग भाजी टाकली. भाजी मध्ये बनवणार होते मी शेपू. शेपू चांगली कट करून घेतली, स्वच्छ धुवून ठेवली होती आधीच, ती कट करून घेतली आणि कढईमध्ये थोडंसं तेल टाकून भाजी टाकून दिली. त्यानंतर भिजवलेले मूग होते, ते मूग पण ह्या भाजीत मी घालून घेतले. शेपूच्या भाजीमध्ये भिजवलेले जर मूग घातले किंवा ओले जर मूग असले तर ही भाजी खायला अतिशय चांगली लागते. म्हणून मी थोडेसे मूग होते भिजवलेले, मग ते घालून घेतले, मीठ मिरची घालून घेतली. आता याच्यात बाकीचं मी जास्त काही टाकणार नाहीये, दाण्याचं कूट वगैरे पण नाही टाकणार, फक्त ते मुगाच्या दाण्यावरच ही भाजी शिजवली जाणार आणि ती खायला पण अतिशय सुंदर लागते. तर आता इथं भाजी टाकून झाली माझी. त्यानंतर मग आता गोडमध्ये काहीतरी करायचं होतं, म्हणून म्हटलं आता ही बारीक शेवयांची खीर करूया.
आता ही शेवयाची खीर करण्यासाठी मी काय केलं, एका पातेल्यामध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्यानंतर ह्या शेवया लालजरीत रंगावर भाजून घेतल्या. आता शेवयांचा कलरचा बदल झाला की नंतर त्यामध्ये मग दूध घालून घेतलं. शेवयामध्ये दूध घालून घेतल्यानंतर आपल्याला त्या शेवया दुधामध्ये शिजवून द्यायच्या आहेत. आणि जर कुणाकडे जास्त दूध नसेल तर पाणी पण घातलेलं चालतं, परंतु दुधामधल्या अतिशय चांगली खीर लागते. आता मी इथं काढले काजू, बदाम आणि मनुके, हे काढलेत मी फोडणीसाठी, खिरीला फोडणी देण्यासाठी. ते कट करून घेत आहे आणि ते कट करता करता खीर पण हलवायचं काम चालू आहे. खीर जर हलवली नाही तर ते एक ठिकाणीच घट्ट गोळा होऊन बसतो, नाही तर मग खाली लागण्याची शक्यता असते. ते हलवत हलवतच आपल्याला दुसरी पण कामं करायची आहेत. खीर शिजत आली की त्यानंतर मग आता फोडणी घालायची आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तूप घालून घेतलं आणि त्यामध्ये आपण जे कट करून ठेवले ड्रायफ्रुट्स होते ते घालून घेतले आणि कडकडीत अशी फोडणी तयार करून घेतली आणि खिरीवर घातली. कोणताही गोड पदार्थ करायचा असल्यास त्याच्यात थोडंसं मीठ घालायचं, म्हणजे त्या पदार्थाची चव चांगली वाढते. पहा आता फोडणी घालून झाल्यानंतर मला करायच्या होत्या भाकरी. आज काही मी चपाती बनवली नाही, कारण माझं गुरुचरित्र पारायण चालू असल्यामुळे मी ज्वारीची भाकरी खाते आणि साहेबांना पण ज्वारीचीच भाकरी खायची होती, त्याच्यामुळे म्हटलं मग आता भाकरीच करूया, चपाती नको करायला, म्हणून मग मी भाकरी करून घेतल्या. सगळा स्वयंपाक करून झाला, त्यानंतर म्हटलं चला आता सेवा करून घेऊया आणि त्यानंतर मग आरती करून नैवेद्य दाखवून घेऊया. आता पूजा तर मी आधीच मांडून घेतली होती. नंतर मग आता मी सेवेला सुरुवात करणार होते. सगळ्यात आधी गणपती बाप्पाला हळदी कुंकू वाहून घेतलं, फुलं अर्पण केलं, त्यानंतर नैवेद्य दाखवून घेतला. तसंच आपल्या श्रीयंत्राला पण हळदी कुंकू वाहून घेतलं, फुल वाहून घेतलं आणि महालक्ष्मीच्या मूर्तीला पण हळदी कुंकू वाहून घेऊन फुलं अर्पण करून घेतलं. त्यानंतर आपल्या कलशाला पण हळदी कुंकू वाहून घेतलं आणि फुलं अर्पण करून घेतलं. आता इथे ही घेतलेली आहे मी ओटी. ओटीच्या सामानामध्ये म्हणजे आज देवीची ओटी पण मी भरत आहे. दर गुरुवारी मी देवीची ओटी भरत असते. तर आता इथं ओटी भरून घेतली. त्यानंतर देवाला पण हळदी कुंकू वाहून घेतलं, फुल वाहून घेतलं आणि नमस्कार केला. त्यानंतर मग आता फुलांनी इथं मी थोडंसं सजून घेत आहे. फुलं जरा भरपूर होते, त्याच्यामुळे म्हटलं चला आता इथं पण थोडंसं सजून घेऊया. मग फुलं सगळीकडून सजवून घेतल्यानंतर मी माझ्या सेवेला सुरुवात केली, म्हणजे कथा वाचन करायला सुरुवात केली.
कथा वगैरे सगळं वाचून घेतलं आणि त्यानंतर मग आरती करून घेतली. आता नैवेद्य दाखवायचा आहे. पहा आता इथे नैवेद्यामध्ये मी काय केले, ज्वारीची भाकरी, भाजी, भात, डाळ आणि गोडामध्ये खीर असा नैवेद्य केलेला आहे. थोडीशी तुपाची धार टाकलेली आहे आणि त्यानंतर मग काकडी ठेवलेली आहे. हे झालं माझं नैवेद्याचं ताट.
तर बघा आता इथं मी नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. नैवेद्याची ताटे मला 2-3 करायची होती. इथं महालक्ष्मीचंच मी शेअर केलंय. महालक्ष्मीला नैवेद्य दाखवून घेतला. आता उपवास सोडायचा आहे. तर पहा, गुरुवारचा दिवस माझा अतिशय चांगल्या पद्धतीने गेला. मागच्या गुरुवारी पण मी माझी पूजा मांडणी केली होती, परंतु मला सेवा करायला पुढचे जमलं नाही, कारण काहीतरी अडचण असल्यामुळं मला ती सेवा करता आली नाही. तर ताईंनो, मैत्रिणींनो, कसा असा होता माझा गुरुवारचा दिवस. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मग आता परत भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.